1 वाजलेला आहे. मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात, मस्त मस्त व्हिडिओची मस्त मस्त सुरुवात. आज डाय लावलेला आहे अचानक, कारण मैत्रिणीचा फोन आलेला आहे. उद्या एक कार्यक्रम आहे, तिकडे जायचं आहे म्हटल्यावरती केस फारच पांढरट झाले होते, म्हटल्यावर डाय लावणं आवश्यक होतं. म्हटलं चला आता जरी 1 वाजलेला असला, उशीर झाला तरी डाय लावूयाच. आता हा वाळायला 2 वाजणार, मग त्याच्यानंतर केस धुवायचे, मग त्याच्यानंतर जेवायचं. आज भरपूर मधल्या वेळेत आता कामं होणार आहेत, कारण डाय वाळेपर्यंत दुसरी कामं करत बसायची. तर आवडीचं काम फोडणी करून ठेवणे, कारण आपली फोडणी संपलेली आहे. त्याचप्रमाणे आज आता आपल्याला आवळ्याची चटणी पण करायची आहे. तर फोडणीसाठी मी घेतलेले आहेत शेंगदाणे, फ्रीजमध्ये ठेवले होते त्यामुळे, आणि कढीपत्ता, कढीपत्ताला जरा असं छान पाण्यात घालून घेतलं, धूळ काढून टाकली आणि जरा उन्हाला एक अर्धा तास वाळवला. आणि आता खूप छान आपण फोडणी करून ठेवणार आहोत. शेंगदाणे आणि कढीपत्ता दोनच घालणार आहे, जिरे घालणार नाही आहे, कारण तुम्हाला माहिती आहे की मला फोडणी ही करून ठेवावीच लागते, मला तशी ती आवडते, नसलं तर माझं अडतं. त्यामुळे छानपैकी आता फोडणी करून ठेवूया आपण खमंग. आणि त्यानंतर मला आवळ्याची चटणी पण करायची आहे, तर तीही करूया. केस वाळेपर्यंत ही सर्व कामं आता करणार मी. मोहरीचे दाणे तडतडण्याच्या मार्गावर आहेत, त्यामुळे आता आपण यामध्ये शेंगदाणे घालूया. उई, चुकलं चुकलं, उडतंच ते कितीही केलं तरी उडतंच. त्यामुळं हे खरं ना डावानी घालायला पाहिजे, चमच्यानी. तो आता डाव घ्यायचं विसरले आणि तोपर्यंत मग ती फोडणी पुढं जाते, त्यामुळं सगळी ही गडबड. आता हे सगळं कागदाने पुसून घ्यायला पाहिजे, कारण मावशी आता येऊन गेलेले आहेत. बंद बंद करायचं आता, गॅस बंद, नाही तर जळून जाईल सगळं. आता यामध्ये भरपूर हळद, भरपूर म्हणजे अगदी भरपूर हळद घातलेली आहे, भरपूर खमंग असा हिंगही घातलेला आहे. बाकी याच्यात घालायची काही गरज नाही. शेंगदाणे मस्त भाजले जायला लागलेत, तडतडायला लागलेत आतमध्ये. आता यामध्ये टाकूया कढीपत्ता.
नेहमीचं भांडं कढईचं, कढई ही नेहमीची सासूबाईंची कढई नव्हे, ही भांडं फोडणीचं भांडं सासूबाईंचं. त्यामुळे चला आज परत एकदा सासूबाईंची आठवण आलेली आहे आणि हे आता बंद केलेलं आहे. असंच या गरमपणावरती हे कढीपत्ते सगळे मस्त तळून खमंग होणार आहेत. आपलं फोडणीचं काम झालेलं आहे, आता आपण चटणीचं काम करूया. चटणी चटणी काय गं बाई, तिकडे कुठे गेले मी फोडणीकडं. तर इकडे फोडणीची पूर्ण तयारी केलेली आहे. तर आता काय काय घातलं मी तुम्हाला आधीच सांगते. हां, आता ही फुटाण्याची डाळ, हे भाजलेलं खोबरं वाळलं, हा कोथिंबीर, लसूण, पुदिना, ढबू मिरची, आलं, कच्चा कांदा, कच्चा आवळा, इकडे आहे जिरं आणि हे आहे मीठ आणि इथे मध्ये आहे साखर. हे बघा इथं अशा पद्धतीने हे आपलं चटणीचं पूर्ण साहित्य पूर्ण झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यातनं सुरुवातीला कोरडं काढणार आणि त्यानंतर जरा पाणी घालून गुर्र करणार. ठीक आहे. फोडणी गार व्हायला ठेवलेली आहे, कारण की ही गार फोडणीसुद्धा गुर्र करताना त्याच्यामध्ये घालायची आहे, म्हणून आणि एक 10 मिनटं जाऊ देत, कारण अजूनही भांडं गरम आहे. आणि जरा फोडणी गार व्हायला पाहिजे, कारण मला ह्यातले शेंगदाणे पाहिजेत, ह्यातला कढीपत्ता पाहिजे, ह्यातलं तेल पाहिजे, सगळंच पाहिजे. आणि यासाठी गार फोडणी यातली घेऊन मग मी गुर्र करणार आहे. तोपर्यंत दुसरं काम करूया. अजूनही केस धुवायला अर्धा तास बाकी आहे, 2 वाजता धुणार आहे, त्यामुळे डाय लावलेल्या अवतारातच कामं चालू आहेत. सर्व आपली चटणीची तयारी एकदम फर्स्ट क्लास तयार आहे आणि ह्याच भांड्यात मी करते, दुसरं भांडं वापरत नाही. तर अजूनही आपली फोडणी म्हणावी तशी गार झालेली नाही आहे. तर आता आपण हे आधी गुर्र गुर्र करून घेऊया. गुर्र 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 गुर्र. ये प्रयागराज है. अलख निरंजन लख निरंजन जय दत्त गिरिधारी.
अजूनही व्हायला हवंय, करूया अजून. खूप छान झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण फोडणी घालू आणि पुन्हा एकदा थोडंसं पाणी घालून गुर करू. असला डाव लागतो बघा याला. शेंगदाणे घालताना सुद्धा असला डाव पाहिजे. हे बघा किती सुंदर शेंगदाणे, मस्त कढीपत्ता किती देखणा दिसायला लागला आहे, शेंगदाणे कसले भारी दिसायला लागले, दिसत आहेत की नाही. आणि तेल हे बघा, याच्या खाली मसाला आहे हा सगळा. हे बघा इतका सुंदर रंग येईल आता. बस एवढेसे जरी शेंगदाणे घातले तरी मस्त होतं. आता पुन्हा एकदा गुर, चला मस्तपैकी पुन्हा एकदा गुर्र करूया, म्हणजे फोडणी सगळी त्याच्यामध्ये छान मिक्स होईल. मस्त म्हणजे मस्त. हे पहा किती मस्त रंग आलेला आहे. चटणी घालू का जरा टेस्टला? टेस्टला चटणी घालू. अलख निरंजन, अलख निरंजन.